पौड फाटा बालभारती रस्ता हा अनेक वर्ष वादाचा विषय होता. नागरी चेतना मंच ही स्वयंसेवी संस्था या रस्त्याला विरोध करत होते. या संस्थेने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. मेहरबान हायकोर्टाने ही याचिका फेटाळल्यानंतर नागरी चेतना मंच सुप्रीम कोर्ट आणि सेंट्रल एम्पावर्ड कमिटी यांच्याकडे गेली होती. सेंट्रल एम्पावर्ड कमिटीने आपला अहवाल सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केला होता. काल सुप्रीम कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून हा रस्ता कायदेशीर आहे आणि हा रस्ता करण्यासाठी एन्व्हायरमेंट क्लिअरन्स सर्टिफिकेट घेऊन काम सुरू करण्यास परवानगी दिली आणि पर्यावरण विभागाने 3 महिन्यांमध्ये या रस्त्याचा पर्यावरण सर्टिफिकेट महानगरपालिकेला द्यावे असे निर्देश दिले. टाइम बॉन्ड पिरियड दिल्यामुळे वेळेत हा रस्ता सुरू होऊ शकतो. या वाहतुकीमुळे नागरिकांचे वाहतुकीच्या खोळंबा यातून सुटका होण्यास मदत होणार आहे. याबाबत माहिती देत आहेत पुणे महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते UjjwalKeskar. पाहुयात.
पुणे शहरातला अतिशय दरवळीचा असणारा जो काही रस्ता आहे लॉ कॉलेज रोडचा, तो खूप दिवस त्याच्यावर काही ना काहीतरी अडचणी येत होत्या, त्याच्यावर काही याचिका चालू होत्या. त्या याचिकांच्या संदर्भामध्ये आता त्याच्यावर निर्णय झालेला आहे. तो जो काही लढा दिलेला आहे ते आपले पुणे महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते उज्ज्वलजी केसकर आपल्या सोबत आहेत. जो काही निर्णय झालेला आहे त्याबाबत ते आपल्याला माहिती देतील.
मुळात हा रस्ता लॉ कॉलेजच्या पाठीमागनं पौड फाटा ते बालभारती हा रस्ता 2007 ते 2027 या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये घातलेला. त्याच्यावर लोकांच्या हरकती सूचना झाल्या, सरकारने निर्णय घेतला, त्या रस्त्याला अंतिम मान्यता दिली. एवढंच नाही तर HCMTR हा रस्ता देखील या रस्त्यावर सुपर इम्पोज केला मागच्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यामध्ये. त्याच्याही हरकती सूचना काढल्या होत्या आणि त्याच्यावर शासनाने निर्णय दिला. नागरी चेतना मंच नावाची एक NGO यांनी याविरुद्ध हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. हायकोर्टाने ही याचिका फेटाळून लावली आणि पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या दृष्टीने हा रस्ता करण्याचा मार्ग मोकळा झाला होता. हायकोर्टाने तात्पुरती स्थगिती देखील दिली नव्हती, परंतु महानगरपालिकेच्या प्रशासनावर काही दबावामुळे <clears throat> त्यावेळेला हा रस्ता त्यांनी केला नाही. या लोकांनी, नागरी चेतना मंचाच्या लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्याच वेळेला त्यांनी सेंट्रल एम्पॉवर्ड कमिटी यांच्याकडे देखील याचिका दाखल केली आणि त्याचे सुनील लिमये नावाचे सदस्य यांनी पुणे महानगरपालिकेला आणि नागरिकांना देखील काही यांचं म्हणणं आहे का हे ऐकण्यासाठी वेळ दिला होता. त्यांनी अतिशय पार्शली ही सगळी भूमिका केली असा माझा आरोप आहे, कारण जे याचिकाकर्ते नव्हते त्यांना देखील त्यांनी हिअरिंगमध्ये सामील करून घेतलं आणि शेवटी त्यांनी त्यांचा रिपोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केला. काल म्हणजे 14 ऑक्टोबरला, 15 ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टामध्ये याविषयीची सुनावणी झाली आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश गवई साहेब यांनी याचिकाकर्ते जे होते नागरी चेतना मंच यांची याचिका फेटाळली आणि महानगरपालिकेला निर्देश दिले की एन्व्हायरमेंट क्लिअरन्स सर्टिफिकेट घ्या आणि तातडीने हा रस्ता सुरू करा.
ते जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट आता मिळालेलं आहे का?
नाही, ते काल सुप्रीम कोर्टाने आदेश दिले आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर त्यांनी नुसतं असं नाही केलं, तर त्यांनी त्या एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटला देखील बंधन घातलंय की 3 महिन्यामध्ये याचा निर्णय करा. म्हणजे 3 महिन्यामध्ये एन्व्हायरमेंट क्लिअरन्स सर्टिफिकेट द्या अगर नका देऊ, मान्य करा अगर अमान्य करा, पण ते पेंडिंग ठेवता येणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेने अर्ज केल्यानंतर 3 महिन्यामध्ये त्यांना क्लिअरन्स सर्टिफिकेट आयदर हो किंवा नाही द्यावं लागेल. पण त्या याचिकाकर्त्यांचं जे म्हणणं होतं की ह्या पर्यावरणाचा याच्यामध्ये ऱ्हास होतो, पर्यावरणात हा रस्ता कुठेही वेताळ टेकडीचा 1 इंच देखील भाग तोडत नाही, तोडला जात नाही. या टेकडीच्या पायथ्यापासून हा रस्ता जातो, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. उलट प्रदूषणामुळे, वाहतूक कोंडीमुळे जो श्वास घ्यायला त्रास होतो तर लोक मोकळा श्वास घेऊ शकतात.
दरवेळेला चांगले काही प्रोजेक्ट आले का पुणे शहरामधून त्याच्यावर हरकती येत आहेत. ह्या हरकतीमुळे पुण्यामध्ये जी काही आता गर्दी वाढलेली आहे, वाहनांची पण गर्दी वाढलेली आहे आणि विकासाला पण कुठेतरी पायबंद बसतो. आपण पुणेकरांना काय सांगाल त्या संदर्भात?
असं आहे की लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आणि त्याचे योग्य जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्या प्लॅटफॉर्मचा वापर केला पाहिजे. पण त्या प्लॅटफॉर्मचा वापर न करता कोर्टाच्या प्लॅटफॉर्मचा वापर करण्याची प्रवृत्ती काही लोकांच्या मध्ये आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे अनेक प्रकल्प लांबतात, त्याच्या किमती वाढतात आणि लोकांना जे जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या मिळायला विलंब होतो. पुणेकर हे सजग आहेत, सक्षम आहेत, हुशारही आहेत. जे विरोध करतात त्यांच्या इंटेन्शन्सला काय माझं आव्हान नाहीये, त्यांनी त्यांची एक भूमिका आहे, ती भूमिका मांडण्याचा त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाने कोर्टात स्टे नसताना देखील 1.5 वर्ष हा रस्ता का थांबवला हा माझा प्रश्न आहे.
पर्यावरण खात्याकडं 3 महिन्याची त्यांनी मुदत मागितलेली आहे का 3 महिन्यामध्ये त्यांनी हो किंवा नाही या संदर्भामध्ये काय आहे ते उत्तर कोर्टाला सादर करायचं आहे.
नाही, महानगरपालिकेला.
महानगरपालिकेला सादर करायचं आहे. पाहूया आता या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आपला हा जो काही वर्दळीचा रस्ता आहे हा कुठेही पर्यावरणाला धक्का न लागता जर कधी तो सोयीस्कर झाला तर बालभारतीपासून पौड रोड, चांदणी चौक, आपल्या मुळशी पट्ट्यामध्ये जे लोक जाणारे आहेत त्यांना तो सोयीस्कर होईल आणि वाहतुकीचा खोळंबा न होता, प्रदूषण न होता हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी सगळ्याच पुणेकरांची अपेक्षा आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.